नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. हिवाळा सुरू आहे आणि हिवाळ्यामध्ये आवळे भरपूर प्रमाणात मिळतात. तर आज मी बनवलेलं आहे आवळ्याचं झटपट तयार होणारं, वर्षभर टिकणारं चटपटीत असं लोणचं. तुम्हाला सुद्धा हे झटपट लोणचं जर बनवायचं असेल तर ही रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
या ठिकाणी मी हे आवळे घेतलेले आहेत. मोठे टपोरे आवळे बघून घ्यायचे, याला मोर आवळे देखील म्हणतात. हे आवळे स्वच्छ धुवून व्यवस्थित पुसून घेतलेले आहेत. या आवळ्यांना वाफ द्यायची आहे, कारण आपण झटपट लोणचं करतोय, यामुळे हे वाफवून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं. पाणी गरम झालं की त्यावरती चाळण ठेवायची आणि हे आवळे धुवून स्वच्छ पुसून घेतलेले आहेत ते या चाळणीवरती ठेवायचे. जर तुमच्याकडे चाळणही नसेल तर तुम्ही इडलीच्या भांड्यामध्ये देखील हे आवळे वाफवून घेऊ शकता. पहा, या ठिकाणी हे अशा प्रकारे आवळे सगळे या चाळणीमध्ये ठेवायचे. हे आवळे वाफवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये वाफवून होतात, कारण अगोदरच हे पाणी गरम करून घेतलेलं आहे. हे सर्व आवळे ठेवून झाले की यावरती झाकण ठेवायचं आणि एक सात ते आठ मिनिट वाफ द्यायची आहे. एक सात ते आठ मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता किती मस्त असे हे आवळे वाफवून घेतलेले आहेत. अगदी आवळ्यांना त्या रेषा असतात आवळ्यावरती, त्याबरोबर लाईन टू लाईन त्याचे भाग असे आवळ्याचे वेगळे होतात. अगदी सहज त्याच्या आतमधली बी सुद्धा लगेच काढता येते. हे सर्व आवळे असे व्यवस्थित वाफवून झालेले आहेत, ते आपोआपच असे उकललेले आहेत, पाहू शकता तुम्ही. हे थोडेसे थंड करून घ्यायचे. थंड झाल्यानंतर त्याच्या आतमधली बी काढून घ्यायची. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याच्या आतमधली बी तुम्ही काढून घेऊ शकता. अगदी सहजरित्या बी काढली जाते, जास्ती वेळ अजिबात लागत नाही. पाहू शकता तुम्ही याचा. आणि हे आवळे वाफवल्यानंतर त्याचा वास सुद्धा खूप छान येतो. पहा, अशा प्रकारे सर्व आवळ्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. हे लोणचं अगदी तुम्ही लगेच खायला घेऊ शकता, अगदी झटपट होतं आणि खूप एकदम चटपटीत देखील लागतं. सर्व आवळ्यामधल्या बिया काढून झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. त्याचे आवळ्यांचे खूप छान असे पीस तयार झालेले आहेत. या ठिकाणी मसाले पहा, मेथी एक चमचा, जिरे एक चमचा, दहा ते बारा काळी मिरी, एक चमचा धने, एक चमचा बडीशेप, एक चमचा मोहरी. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या उभ्यामधून अशा कट करून घेतलेल्या आहेत. पाव चमचा हिंग, पाव चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा मीठ, अर्धी वाटी तेल. या ठिकाणी मसाले भाजून घ्यायचे. त्यासाठी गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा. त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, एक चमचा मेथी दाणे, एक चमचा धने, एक चमचा बडीशेप, दहा ते बारा काळी मिरी. हे सर्व मसाले मध्यम आचेवरती भाजून घ्यायचे खमंग असे. हा मसाला घरीच बनवलेला आहे, एकदम फ्रेश आहे, त्यामुळे लोणचे सुद्धा खूप म्हणजे खूप चटपटीत लागतं. लोणच्याला वास खूप छान येतो. हे मसाले खमंग असे भाजून झाले की गॅस बंद करायचा. हे मसाले थंड होऊ द्यायचे. मसाले थोडेसे थंड झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि हे बारीक करून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही, हे मसाले सर्व बारीक करून घेतलेले आहेत. याचा वास सुद्धा खूप छान येतोय. आता या ठिकाणी तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. अर्धी वाटी तेल तडका पॅनमध्ये घ्यायचं, चांगलं कडकडीत गरम करायचं. या ठिकाणी जे आवळ्याच्या फोडी तयार करून घेतलेल्या होत्या त्या एका बाउलमध्ये घ्यायच्या. आता त्यामध्ये सुरुवातीला हिरवी मिरची टाकायची, हिंग, लाल मिरची पावडर, हळद, मीठ. त्यानंतर जो आपण मसाला तयार करून घेतलेला आहे तो मसाला यामध्ये टाकायचा. या ठिकाणी मी दोन ते तीन चमचे मसाला घेतलेला आहे. यावरती आता कडकडीत गरम करून घेतलेलं तेल ओतायचं. तेल ओतल्यानंतर या मसाल्याचा वास एवढा छान येतो ना, खूप म्हणजे खूप जबरदस्त वास येतो. हे सर्व जिन्नस आता मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही, लोणचं दिसायलाच एवढं छान दिसतंय, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. एवढं चटपटीत हे लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा हे लोणचं नक्की करून पहा, खूप म्हणजे खूप चटपटीत लागतं. तयार आहे झटपट तयार होणारं चटपटीत असं आवळ्याचं लोणचं.
तुम्ही सुद्धा हे आवळ्याचं झटपट तयार होणारं चटपटीत असं लोणचं नक्की करून पहा. खूप म्हणजे खूप जबरदस्त लागतं. जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा जर कोणतीही भाजी नसेल तरी सुद्धा चपातीसोबत भाकरीसोबत हे लोणचं अप्रतिम लागतं. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना नातेवाईकांना शेअर करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन चटपटीत रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन चटपटीत रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.